भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
जाऊ पुढे, जाऊ पुढे, जाऊ जा आगे तुम्ही जा, यांचंच घेऊ शूटिंग आपण. पुढे जाऊ, पुढे जाऊ, आगे जाओ, आगे जाओ, जाओ आगे तुम्ही.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या नाना पटोलेचं करायचं काय? या नाना पटोलेचं करायचं काय? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
चला चला.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कचऱ्याचं आंदोलन महापालिकेच्या आवारामध्ये करण्यात आलेलं आहे. त्या अगोदर गांधी चौकामध्ये कार्यकर्त्याला ज्या चुकीच्या पद्धतीची वागणूक पटोलेंनी दिली काँग्रेसच्या नेत्यांनी, त्यांचाही निषेध आज या ठिकाणी केलेला आहे. आणि लातूरकरांचा जो अतिशय बिकट झालेला, लातूरकरांसाठी त्रासदायक झालेला जो विषय आहे तो कचऱ्याचा विषय आहे आणि त्या कचऱ्याच्या विषयाला घेऊन आज आम्ही प्रशासनाच्या विरोधामध्ये महापालिकेमध्ये आलेले आहोत. ला महापालिकेमध्ये येऊन एक कचऱ्याचं ट्रॅक्टर महापालिकेच्या आयुक्तांना आम्ही भेट देत आहोत आणि आज त्यांना आम्ही सूचित केलेलं आहे की जर लातूरच्या कचऱ्याचा प्रश्न चार दोन दिवसामध्ये आपण नाही मिटवला तर आम्ही याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन.
ज्या ज्यावेळेस टक्केवारी भेटली त्या त्यावेळेस आयुक्तांनी कामं चांगले केले. मग ते कचरा कंपनीमधले सगळे होल्डर असतील काय त्यांची एजन्सी असतील, त्या एजन्सी आणि आयुक्ताचं जोपर्यंत साम्य चाललंय तोपर्यंत हा व्यवस्थित चालू होता. गेले दोन वर्षात टेंडर संपल्यानंतरही आजपर्यंत फक्त कागदोपत्री ऍक्शन दाखवाय त्यांनी, निविदा देणे, पेपरला बातम्या देणे, पण कुठल्याही ठिकाणचा इथं कित्येक सगळे नगरसेवक आहेत भारतीय जनता पार्टीचे, काँग्रेसचे कोणी असतील त्यांना विचारा त्यांच्या दारातला तरी कचरा कोण घेऊन गेलं का? सर्वसामान्य नागरिक त्यांना माहिती प्रशासन लागलं हे माहित नसतं. ते नगरसेवकाला तिथल्या कार्यकर्त्याला फोन करत असते, अरे आमचा कचरा जाणार गेले. या महानगरपालिकेच्या ढिसाळ कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्याचा सुद्धा कचरा व्हायची पाळी आली का तर उचलणारी यंत्रणा सबळ नाही. आणि अशा यंत्रणेमुळे जर कार्यकर्त्यांचा, नगरसेवकाचा, मग ते कोणत्याही पक्षाचे असतात, काँग्रेसचे नगरसेवक कार्यकर्ते झोपी गेले आहेत का तर त्यांचा आमदार इथं झोपी गेलेला आहे, त्याच्यामुळे ते आवाज उचलू शकत नाहीत. आता तर दैव आशीर्वादाने त्यांना गुड लक बॅड लक मध्ये त्यांचा खासदार आला. निष्क्रिय आमदार, निष्क्रिय खासदार अशा दोन लोकांमध्ये कुठलंही नियोजनाची बैठक नाही. इलेक्शनला काहीतरी चेरीमेरी करायचं, कार्यक्रम लावून निवडून यायचं, हा काँग्रेसचा पहिल्यापासूनचा डाव आहे. पण लातूरच्या कुठल्याही नियोजनामध्ये इथले आमदार सक्रिय दिसत नाहीत. कचऱ्याचा प्रश्न हा काही राजकीय विषय नाही, भारतीय जनता पार्टीचा स्टंटचा विषय नसतो. कचरा विषय आज प्रत्येक जण इथं उभारले पोलीस प्रशासन, पत्रकार बांधव, इथं उभारले नागरिक व कार्यकर्ता स्वतः इमानदारीने विचार करून सांगायचं की कचरा हा किती आता बेकार परिस्थिती झाली आहे. प्रत्येक चौकामध्ये कचरा आहे, घरोघरी कचरा आहे, घंटागाडीचं नियोजन नाही. मग या प्रश्नाला जर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कुठलाही स्वारस्य नसताना फक्त लातूरच्या हितासाठी जर देवदास भाऊ काळे यांनी जर हा आंदोलन पुकारलं असेल तर प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. आपण गेले एक वर्षाला खुर्चीवर बसलात, आपल्याकडून कुठलंही काही एक ऍक्शन फक्त बोलबच्चन खुर्चीवर बसून चालू आहे. आणि आयुक्ताला जर माज आला असेल, मजूर आयुक्त जर असेल, याला जागा दाखवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सज्ज आहेत. जर इथं येऊन यांनी निवेदन नाही घेतलं तर महानगरपालिकेत घुसण्यासाठी आम्हाला खूप वेळ लागणार नाही. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, ते पण लातूरचा भाग आहे. महानगरपालिकेचं दार बंद ठेवून आयुक्ताला किंवा प्रशासकीय कर्मचाऱ्याला मध्ये बसता येत नाही. आम्हाला हा कचरा महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या दालनामध्ये नेऊन टाकायचा आहे आयुक्तापाशी, आणि हा निषेध दाखवायचा आहे. कोणी कचरा काय असेल ट्रॅक्टर बाहेर अडविला आमचं, टोपले घेऊन आलो मध्ये. आणि प्रश्न निषेधात्मक मध्ये पुतळा जाळतो माणूस जाळत नसते, तसं कचऱ्याचा निषेध आहे. त्याच्यामध्ये आम्ही काय आणल्यापेक्षा कचरा आम्हाला दाखवायचा लातूरकराचा. लातूरकर सध्या त्रस्त आहेत कचऱ्यानं, आणि जर हे बघणार नसतील तर देवदास भाऊने आदेश करायचा, महानगरपालिकेचा कुठल्याही अधिकाऱ्याला सोडलं जाणार नाही. जे लोक यासाठी जबाबदार आहेत अशा कुठल्याही मजूर अधिकाऱ्याला आम्ही आज सोडणार नाहीत. आज त्यांनी काय तो अधिकृत शब्द द्यावा, कचऱ्याचं नियोजन लाव, अन्यथा त्यांचा कचरा केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे या आयुक्ताचं करायचं काय? या आयुक्ताचं करायचं काय?
का सगळ्यांना?
एक मिनिट शांत.
हे बघा, आपण आता आयुक्त साहेबांना विनंती करतोय की साहेब, लातूर शहरातला हा अतिशय गंभीर प्रश्न कचऱ्याचा, पण आम्हाला अशी आपल्या प्रशासनाबद्दल संपूर्ण माहिती आहे.
सर सर देव दिग्विजय भैया, पोलीस पोलिसांना पाठीमागे करा.
जो लातूरच्या जीविताला, लातूरकरांच्या जीविताला धोका होणारा विषय तुम्ही नजरअंदाज करून या लातूर शहरामध्ये बांधकाम इलिगल कुठला आहे, कुठल्या बिल्डिंगला नोटीस द्यायची, कुठल्या पैसे पैसे काढायचे, अशा वेगवेगळ्या विषयामध्ये तुमचा रस आहे. पण भारतीय जनता पार्टी म्हणून तुम्हाला आम्ही हे चालू देणार नाही. लातूरकरावर कुठलाही अन्याय होत असेल तर भारतीय जनता पार्टी कायम आजपर्यंत इथं संघर्ष करत आलेली आहे. याच्याही पुढे अशाच पद्धतीचा संघर्ष आपल्यासोबत होईल. मी आपल्याला विनंती करणार आहे की येणाऱ्या दोन दिवसात, चार दिवसामध्ये महापालिकेत लातूर शहराचा, गणेश या ना वरी आहे, लातूर शहराचा जो काही आपल्या पद्धतीनं मुखवा आणि लातूर शहरामध्ये विकास कामाच्या बाबतीमध्ये वर्क ऑर्डर द्यायचं पेंडिंग पडलेलं का पडलेला आहे, तुमचे काय विषय आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही, पण त्या वर्क ऑर्डर लवकरात लवकर घेऊन आपण लातूरातली विकास कामं सुद्धा लवकर चालू करावी.
आयुक्तांना पुढे येऊ द्या ना.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या आयुक्ताचं करायचं काय? या आयुक्ताचं करायचं काय?